पुढे समुद्रामध्ये दाखवा साहेब, हे काय समुद्र आहे.
Sir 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 ex sir extremely sorry, extremely sorry, मला उशीर झाला. ॲक्च्युली मी होतो मंत्रालय परिसरात, टाऊन टाउनशिप एरियामध्ये आणि मी कोस्टल रोड क्रॉस करून वरळी सीलिंकला लागलेलो आहे sir.
Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा.
हो, नाही बघितलं मी. ॲक्च्युली एका याच्या मीटिंगमध्ये होतो. हा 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 उद्या भेटू ना सर मग. हो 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 न- हो सर, हो सर. नाही, मी ऑलरेडी तिकडे नव्हतोच आणि मी आहे ना, मला मी अडकलो होतो आणि अं, उद्या भेटू सर आपण. हो हो सर, हो सर, हो सर.
लेफ्टला ते समुद्र दिसतोय ना.
Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.
राईटला घ्या साहेब, राईटला बघा गाडी दिसते. समुद्रामधून ब्रिज चालेल गेलेला.
सिलिंगवर चढलो आपण.
आता हे सिलिंगलाच आता कनेक्ट झाला बघा, हा नाका अटॅच झाला.
हो, सिलिंग अटॅच आहे.
हो का? कोस्टल रोड आता आपण पाहताय, हा सिलिंग रोडला टच झालेला आहे आणि आता ॲडव्होकेट संदीप जाधव यांच्या नव्या कोऱ्या गाडीतून बायपासवर आमचे प्रवेश झालेला आहे आणि आपण या वरळी सी लिंकवरून आता बांद्र्याकडे चाललोय आपण.
नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya YouTube news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार, Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya YouTube news चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. हा आहे Worli sea link, Worli Bandra sea link. सुंदर असं हे विलोभनीय दृश्य Maharashtra Sandhya YouTube news चॅनेलवर आपण पाहू शकता. Maharashtra Sandhya YouTube news चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Sandhya YouTube चॅनेलशी कनेक्ट राहा. Maharashtra Sandhya news channel, महाराष्ट्रातील you YouTube channel Maharashtra Sandhya news channel, Maharashtra Sandhya news channel.
Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा.